कारण आहे ना, मी थोड्या वेळाने अभ्यास करत होतो तर आणि तरी पण अभ्यास करायला लावलं, मग आहे ना मारलं खूप.
तुला मारलं मम्मानी?
हां.
का बरं?
कारण ती आहे ना खूप टेन्शन झाली.
खूप डेंजर झाली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज सगळ्यांसाठी जेवण बनवणार आहे. पूर्ण फॅमिलीसोबत मी माझा बड्डे साजरा करणार आहे. तर मी कशा पद्धतीने बड्डे साजरा करते आणि आज काय काय मेनू आहे जेवणामध्ये सर्व तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. तर जेवणामध्ये बघा काय काय मेनू बनवला आहे मी. आता सगळे आम्ही जेवायला बसलो आहे. भाजी कशी झाली?
एकदम मस्त, एकदम मस्त, छान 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 छान.
आदू, जेवायचं नाही बाळा तुला? ये खाली चल.
मी भजी खातो.
छान झाली.
आणि ते
तर स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज माझा बड्डे साजरा करणार आहे मम्मीच्या घरामध्ये. मुलांनी थोडंफार डेकोरेशन केलं आणि हा ड्रेस मी विअर केला आहे. हा मला सोनालीने घेतला आहे. अशा पद्धतीने डेकोरेशन केलं आहे, सिम्पल आपलं. आणि सगळे आम्ही मिळून बड्डे साजरा करणार आहे. आणि हा केक मी बनवला आहे घरी.
हे कोण आहे?
हा हा.
स्माईल कर.
तिकड तिकड तिकड. ऑप्शन करण्यासाठी सोनालीने ताट तयार केले आणि हा व्हॅनिला प्रीमिक्सचा हा केक मी घरच्या घरीच बनवला. केक घरी बनवण्याचं कारण असं की क्रीमचा केक ना खाल्ला की घशात सर्वांना त्रास होतो, त्यामुळे आज ठरवलं की विदाऊट क्रीमचा केक बनवायचा घरच्या घरी आणि एकदम सोप्या मेथडने आणि कमी वेळामध्ये होतो हा केक. त्यामुळे आम्ही आज घरीच बनवला केक. प्रत्येक वेळेस आम्ही बाहेरूनच आणतो, पण ह्यावेळेस विदाऊट क्रीमचा केक खायचा होता आणि स्पेशली आईसाठी, कारण की आईला क्रीम खाल्ल्याने त्रास होतो, त्यामुळे मी हा केक बनवला घरी. तर आईने आणि सोनालीने माझे औक्षण केले आणि त्यानंतर मग मी
Happy birthday to you. Happy birthday to you day. Happy birthday dear mamma.
तिला खाऊ घाल.
काढला फोटो.
तिथं थांब, इकडं बघ, तिच्याकडे
हिच्याकडे बघ. तिला खाऊ घालताना हिच्याकडे बघ. अरे, तिला खाऊ घालताना हिच्याकडे बघ ना.
तर आम्ही सगळ्यांनी मिळून माझा बड्डे साजरा केला. आई माझ्या शेजारीच असते. आई, भाऊ, वहिनी आणि माझा छोटा भाचा, आम्ही सगळेजण मिळून इथे राहतो आणि मी आणि माझा मुलगा असा आमचा छोटासा परिवार आहे. तर आमचं बड्डे सेलिब्रेशन अशा प्रकारे झालं आणि
लहान सहान केक, लहान सहान केक.
आणि यामुळे जास्त आम्ही हसत होतो, म्हणजे कॉमेडी झाली होती, कारण की ते अर्धा किलो प्रीमिक्स होतं, तर त्यामध्ये खूप मोठा केक झाला, कारण की आम्ही घरात खाणारी फक्त 5 ते 6च माणसं होतो आणि केक खूप मोठा झाला म्हणून सगळेजण हसत होते. मलाही आयडिया नव्हती, मी प्रथमच केला होता केक, परंतु अगदी छान झाला होता. तुम्हालाही जर हा असा केक घरच्या घरी बनवायचा असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी नक्की रेसिपी शेअर करेल.
घ्याचा फोटो इथून घे ना, इथून घे ना, इकडून घे ना, इकडून घे ना.
हा माऊ, इकडं बघ,
हा, इकडे बघ, हिच्याकडे बघ.
इकडे बघ. ये.
आणि आमचे जेवणं वगैरे इतके झाले होते, त्यामुळे आदूला केक खाण्याची इच्छाच नव्हती आणि त्याला ना क्रीमचाच केक आवडतो जास्त करून, त्यामुळे हा केक त्याने जास्त काही खाल्ला नाही, म्हणून आम्ही सगळेजण हसत होतो. कारण प्रत्येक वेळेस केक आणला ना की तो कट करायच्या अगोदरच सुरुवात होऊन जाते त्याची खाण्याची, पण आज क्रीमचा केक नव्हता, त्यामुळे त्याने जास्त इंटरेस्ट दाखवला नाही, त्यामुळे आम्ही फार हसत होतो. खूप कॉमेडी झाली केकवरून. आणि हा हे माझ्या बड्डेचं गिफ्ट आहे, हे माझ्या भाऊजाईने मला गिफ्ट दिलं. हा परफ्यूम माझ्या मुलाने मला दिला आणि एक ड्रेस, सँडल असे माझे बड्डे गिफ्ट दिले मला, तर तेही तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, कारण की आता यूट्यूब फॅमिली आपली वाढत आहे आणि मलाही असं वाटलं की तुम्हालाही शेअर करावं. आजचा माझा आनंद फार द्विगुणित झाला या गिफ्टमुळे. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.